नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अखेर पुन्हा अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये सुरू झालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, अखेर अतिवृष्टी नुकसान भरपाई वाटप सुरू झालेले आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये हे अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप शासनाच्या माध्यमातून सुरू झालेलं आहे, त्या जिल्ह्याची नावे, त्या जिल्ह्यातील पात्र शेतकरी संख्या, वितरित निधी याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट, याचबरोबर हेक्टरी किती रुपये वाटप सुरू झालेलं आहे याच्या संदर्भात संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि ज्या शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये या निधीचं वितरण बाकी आहे, म्हणजे तुमच्या जर खात्यामध्ये अद्यापही अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप जर झालेलं नसेल तर हे कधीपर्यंत होऊ शकतं याच्या संदर्भात संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अखेर राज्यातल्या पात्र झालेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप सुरू झालेलं आहे, ज्याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप सुरू झालेलं आहे. जालना जिल्ह्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांच्या यादी आलेल्या होत्या आणि ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपला व्हीके नंबर घेऊन केवायसी केलेली होती, अशा केवायसी केलेल्याच जालना जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप सुरू झालेलं आहे. एकूण जालना जिल्ह्यातील 2,82,538 शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांना 412 कोटी रुपये अतिवृष्टी नुकसान भरपाई शासनाच्या माध्यमातून मंजूर झालेली आहे आणि याचं वाटप सुद्धा आता सुरू झालेलं आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा महत्वाचा जिल्हा हिंगोली आणि मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यातील सुद्धा केवायसी केलेल्या शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप सुरू झालेलं आहे, ज्यामध्ये हिंगोली जिल्ह्यातील 2,96,779 शेतकऱ्यांना 424 कोटी रुपयाच्या अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप हे शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बीड आणि बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे, कारण की बीड जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांनी अतिवृष्टी नुकसान भरपाईची केवायसी केलेली आहे, अशा केवायसी केलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप सुरू झालेलं आहे, ज्यामध्ये बीड जिल्ह्यातील एकूण 5,62,214 शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना 520 कोटी रुपये अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे आणि याचं वाटप सुद्धा शासनाच्या माध्यमातून सुरू झालेलं आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे नांदेड आणि नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. नांदेड जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांच्या केवायसीच्या याद्या आलेल्या होत्या आणि ज्या ज्या शेतकऱ्यांनी केवायसी केलेली होती, त्यामुळे अशा केवायसी केलेल्या नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप सुरू झालेलं आहे. एकूण 7,83,915 शेतकरी नांदेड जिल्ह्यातील पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना 812 कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे आणि याचं वाटप सुद्धा शासनाच्या माध्यमातून सुरू झालेलं आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. धाराशिव जिल्ह्यातील अतिवृष्टी नुकसान भरपाईची केवायसी केलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप सुरू झालेलं आहे. धाराशिव जिल्ह्यातील 1 लाख 1,80,786 शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना 221 कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे आणि याचं वाटप सुद्धा केवायसी केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 2,57,747 शेतकरी पात्र आहेत एकूण. आणि या शेतकऱ्यांपैकी ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपली केवायसी केलेली आहे अशा केवायसी केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप सुरू झालेलं आहे. आणि याच्यामध्ये एकूण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासाठी 234 कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यानगर म्हणजे अहमदनगर आणि या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी सुद्धा अतिवृष्टी नुकसान भरपाई वाटप सुरू झालेले. या जिल्ह्यातील एकूण 5,749 शेतकऱ्यांना 24 कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई अखेर वाटप सुरू झालेलं आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे परभणी. परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये मागे वाटप सुरू झालं, मध्यंतरी सुद्धा वाटप झालं, परंतु पुन्हा काही शेतकऱ्यांच्या केवायसीच्या याद्या याच्या राहिल्या होत्या, त्यामुळे केवायसीच्या याद्या आल्या, परंतु भरपूर शेतकऱ्यांनी केवायसी केली, परंतु अतिवृष्टी नुकसान भरपाईचं काही वाटप सुरू झालं नव्हतं. परंतु पुन्हा कालपासून परभणीमध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप सुरू झालेलं आहे. एकूण 5.5 लाख शेतकऱ्यांना आणि एकूण 548 कोटी 59 लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे आणि या निधीचं वितरण परभणी जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे लातूर. लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा 384 कोटी 14 लाख 38 हजार रुपयाच्या अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वितरण सुरू झालेलं आहे. लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यंतरी वाटप झालं, परंतु पुन्हा ते वाटप थांबलं, परंतु पुन्हा केवायसी केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या लातूर जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे सोलापूर. सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा जे जे शेतकरी अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र आहेत त्या शेतकऱ्यांना वाटप सुरू झालेले आहे. सोलापूर जिल्ह्यातील 37,747 शेतकरी पात्र आणि या शेतकऱ्यांपैकी ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपली केवायसी केलेली आहे अशा केवायसी केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप सुरू झालेलं आहे. याच्यामध्ये 58 कोटी 1 लाख रुपये निधी मंजूर झालेला आहे आणि याचं वाटप सुरू झालेलं आहे. पुढचा जिल्हा आहे सांगली. सांगली जिल्ह्यातील 5153 शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांना 3 कोटी 48 लाख रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई वाटप सुरू झालेले आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे वर्धा. वर्धा जिल्ह्यातील 1605 शेतकऱ्यांना 2 कोटी 83 लाख शेतकरी, परंतु याच्यापैकी ज्या शेतकऱ्यांनी आपली केवायसी केलेली अशा केवायसी केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या निधीचं वितरण सुरू झालेलं आहे. नागपूर जिल्ह्यातील 152 शेतकरी, या शेतकऱ्यांना जवळपास मोठ्या प्रमाणामध्ये निधी मंजूर होऊन वाटप सुद्धा सुरू झालेलं आहे. गोंदिया जिल्ह्यातील 27,012 शेतकऱ्यांना 26 कोटी 29 लाख रुपये. याचबरोबर आपण जर पाहिलं तर भंडारा जिल्हा, भंडारा जिल्ह्यातील 8,497 शेतकऱ्यांना 10 कोटी अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे वर्धा आणि वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे, कारण की वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा 217 शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र केलं होतं आणि या शेतकऱ्यांना सुद्धा 41,48,000 रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली होती, परंतु पुन्हा या वर्धा जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे पुणे आणि पुणे जिल्ह्यातील 400 शेतकरी अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र आहेत. ज्या शेतकऱ्यांना 10,73,000 रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झाली होती, परंतु या 400 शेतकऱ्यांपैकी ज्या शेतकऱ्यांनी आपली केवायसी पूर्ण केलेली आहे अशा केवायसी पूर्ण केलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप आता सुरू झालेलं आहे. पुढचा जिल्हा आहे धुळे. धुळे जिल्ह्यातील 148 शेतकरी पात्र आहेत आणि या 148 शेतकऱ्यांनी जर केवायसी केलेली असेल तर याही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप सुरू झालेलं आहे. धुळे जिल्ह्यातील एकूण या 148 शेतकऱ्यांना 18,75,000 रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. पुढचा जिल्हा आहे नंदुरबार आणि नंदुरबार जिल्ह्यातील 527 शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांना 41,52,000 रुपयाचे अतिवृष्टी नुकसान भरपाई वाटप सुरू झालेले आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा नाशिक. नाशिक जिल्ह्यातील 331 शेतकऱ्यांना 21,82,000 रुपयाचे अतिवृष्टी नुकसान भरपाई वाटप सुरू झालेले आहे. पुढचा जिल्हा आहे जळगाव. जळगाव जिल्ह्यातील 5731 शेतकऱ्यांना 57 कोटी 1 लाख रुपयाच्या अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप सुरू झालेलं आहे. परंतु ही जे काही सगळं जे काही मी तुम्हाला अतिवृष्टी नुकसान भरपाईची यादी जी काही सांगितली, या यादीमधून ज्या शेतकऱ्यांनी आपली केवायसी पूर्ण केलेली आहे अशा केवायसी पूर्ण केलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई शासनाच्या माध्यमातून वाटप सुरू झालेलं आहे. कारण की आता जे काही नवीन शासनाच्या माध्यमातून डीबीटी प्रणाली राबवण्यात येत आहे, या डीबीटीच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांनी केवायसी केलेली आहे अशा केवायसी केलेल्याच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप सुरू झालेलं आहे. आणि केवायसी करण्याकरिता तुम्हाला एक यादी यावी लागते, तुमच्या यादीमध्ये नाव असावं लागतं आणि यादीमध्ये नाव असल्यावर तुम्हाला एक व्हीके नंबर देण्यात येतो आणि व्हीके नंबर टाकूनच तुम्हाला केवायसी करता येते. केवायसी करण्याचे दोन प्रकार आहेत, ज्याच्यामध्ये तुम्ही थंब आधा अंगठा लावून केवायसी करता दुसरं करू शकता आणि दुसरं म्हणजे तुमची OTP base mobile नंबरवर OTP पाठवून तुम्ही केवायसी करू शकता. आता विचार करणार तो मित्रांनो, ही हेक्टरी किती रुपये निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे. तर मित्रांनो, जिरायत पिकासाठी हेक्टरी 13,600 रुपये, बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी 36,000 रुपये आणि बागायतीसाठी हेक्टरी 27,000 रुपये. आणि हा जो काही आहे सगळा निधी 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये वाटप सुरू झालेला आहे. त्यामुळे राज्यातील या सर्व पात्र झालेल्या अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र झालेल्या शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, अखेर अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हे छोटंसं अपडेट आवडलं असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा आणि हो, आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.